नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोल्याच्या बैल बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, आपण सांगोल्या बाजारातील खोंडाचे असतील, बैलाचे असतील किंवा खिल्लार गायचे असतील त्या ठिकाणी व्हिडिओ कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचा, व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि आपण कुठल्या भागातून व्हिडिओ पाहत आहात कमेंट करून नक्की सांगायचं आहे, म्हणजे आमचे व्हिडिओ कुठपर्यंत जाऊन पोहोचतील आम्हाला समजून जातील. आणि मित्रांनो, आपल्याला कोणत्या प्रकारची बैल असतील, खोंडा असतील किंवा खिल्लार गाय असतील, कोणत्या प्रकारची बघायला आवडेल नक्कीच कमेंट करून सांगा. त्या पद्धतीने आपण व्हिडिओ कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आपली एक कमेंट लाख मोलाची आहे, तर व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे आपल्याला संपूर्ण माहिती त्या ठिकाणी मिळून जाईल. तर आपण जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार दादा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार, बोला. आम्ही नंदेश्वर, मंगळवेढा तालुका नंदेश्वर.
नंदीश्वर, मंगळवेढा तालुका. बर, ही कुठल्या ब्रीडमध्ये येते?
ही ब्रीड म्हैसूरमध्ये येते. हां,
म्हैसूरमध्ये येते काय? बरं, ही कुठं कुठं चालवलाय तुम्ही?
ही म्हणजे आता म्हैसूरनं आणलेलं आहे, खरेदी केलेली आहे.
बर, हां,
ही पुणे भागात चालते, सातारा भागात चालते, रेससाठी वापरते ती.
बर, म्हणजे हे शर्यतीला आपण वापरतो,
शर्यतीसाठी ही जात चालती एक नंबर. म्हणजे हां, थोडी गरम असते खिलारपेक्षा.
म्हणजे पळायला चांगलं असतंय. बर, हां, आणि दाताला कसं आहे?
दाताला दात नाही लावला अजून.
अजून आदत आहे का?
नाही नाही लावला
बरं, ह्याला म्हणजे गाडीला तर झोपलाय का नाही?
अजून. कशाला झोपलं ना, आता आपण स्टार्ट करायचं येत ना.
अच्छा अच्छा, बरं बरं. तुम्ही आता मग बाजारात कशाला म्हणजे ह्याला आणलाय का पण?
नाही, तिकडून गाडी गाडी आणली होती भरून आपण.
बरं, हां,
आता ही घरी नाही, जरा ट्रेनिंग दे, जरा बरा वाटला म्हणून ठेवला ही.
बरं बरं बरं.
हां, थोडं काम करल जरा डोक्यात आहे त्यामुळं.
शर्यतीला चालेल असं तुमचं म्हणणं आहे. घरी आहेत का बैल तुमच्याकडे?
घरी आहे ती.
आहेत का?
होय, चार बैल आहेत घरी.
चार, मग शर्यतीलाच हे करताय.
हां, शर्यतीसाठीच आपला एकमेव.
आपलं नाव काय म्हणलं?
अनिल राजाराम गरंडे.
गरंडे. बरं, तर मित्रांनो बघू शकताय ना काय असतोय. तुम्ही म्हैसूर आणलं घ्यायला जाऊन?
हां, म्हैसूरून आणलं.
किती गेलं भाडं आणायला?
भाडं म्हणजे गाडी भरून आणतो, एक पन्नास हजार भाडं जाते. हां हां, पंधरा सोळा वाजता येते गाडीत.
होय, आणायला सोळा वस्त्र येतात काय?
हां,
आणि हे कितीला आणला तिथनं?
हे त्यातनं एकाहत्तर हजारला आणला बघा.
एकाहत्तर हजारला. बरं बरं, आता ह्याचं काय वैशिष्ट्य आहे? तुम्ही एकाहत्तर हजाराचं ह्याला दिले ते?
हां, वैशिष्ट्य म्हणजे पळायचं काम करल, म्हणजे तसं भविष्य थोडं जाणवते, खात्री आहे, म्हणजे भविष्य वाटतं त्याचं, त्या बघण्यावरनं, शरीरयष्टीवरनं ही.
हा, म्हणजे तुम्हाला एक खात्री आहे. हा हां, बरं बरं बरं. तर मित्रांनो, शर्यतीसाठी त्या ठिकाणी खोंड आहे, आदत आहे, बघू शकता. मग आपल्याकडे ब्रिडिंगसाठी आहे का पहिले?
बिल्डिंगसाठी बी आहे ती.
आहे का?
होय होय.
बरं, आपला नंबर सांगा एकदा.
पंच्याण्णव अठरा बत्तीस चौऱ्याहत्तर चौतीस.
ठीक आहे, म्हणजे मंगळवेढा परिसरातील पंचकृषीतील जर लोक आले तर तुम्ही.
हां, होय होय.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.
ब्रिडिंगसाठी आहे ती, सगळ्या सगळ्या गोष्टीची वासरं मिळते आपल्याकडं.
बरं बरं, धन्यवाद.
साठ हजार रुपयाला बघा, साठ हजार रुपये दिले ते यांच्याकडून घेतले ते.
नमस्कार. बरं, कितीला झाला दादा व्यवहार?
साठ हजार रुपयाला झालाय.
साठ हजारला.
हो.
तुम्ही घेतलाय काय?
हा, ह्यांनी घेतलाय.
बरं बरं, कधी आता झाला काय?
आता ज्येष्ठ झालाय.
कुठल्या गावचा आहे मामा? कुठं? कर्नाटकमध्ये आहे.
पैसे यांच्याकडून घेतले ते बघा.
आता हे बघा पैसे.
अलीकडे हो, दावेच्या अलीकडे या.
तर मित्रांनो बघू शकता, आता व्हिडिओ त्या ठिकाणी ह्या बैलाचा व्यवहार झालाय.
हो.
हा दे हा आंडो आंडो आहे दोन दात आहे.
ते बडावा आहे कसा आहे? बडावा आहे बडा आहे का? बर बर बर. कुठं कुठं चालवलाय?
गायाला चालू आहे, अवताला चालू आहे.
बर, अवताला कुठं कुठं चालवलाय?
गाईचं नाव काय बोले?
शेती कामाला सगळीकडे.
अरे शेती शेतीलाच घ्या अवताला.
त्याची जोड कुठं आहे
दात बघायला
बाया? जोड कुठं आहे?
हा तेऊन त्या जोड देत आहे, पण हे एकटाच दिलाय.
जुडिओ तिकडे आहे तुमच्या असं.
एकटा दिला का?
हा साठ
कितीला?
चार दात आहे म्हणतोय पप्पू दा, दात कसलाय कुठले सात दात पाडून तुझं लावाय पाहिजे.
हजार रुपयाला दिलाय. सहा दात म्हणलंय, सहा दात. आता उगावला पाडलं पाडणारच की आता ते.
किती म्हणलं दात?
हा सहा दात आहे,
दाताला कसं आहे? सहा दात आहे काय? कितीला झाला व्यवहार?
शिकून साठ हजार रुपयाला, पन्नास आणि दहा.
साठ हजार झालाय. ओके.
या दोन मालकाने हे करा, हर घाला.
बरं, कसा आहे बाजाराचा?
बाजार चांगला आहे की,
चांगला आहे घेणारसाठी चांगला आहे, विकणारला?
विकणाऱ्याला पण चांगला आहे आणि घेणाऱ्याला पण चांगला आहे.
चांगला चांगला आहे.
हे हे पण व्यापारी आहे, ते
व्यापारी आहे शेतकरी? तुम्ही व्यापारी आहे तुम्ही?
व्यापारी आहे.
बरं, नंबर सांगा की.
हे आपलीच बैल आहे समधी.
होय.
हा
हे अख्खे दावण यांचे.
बरं, नंबर सांगा मग.
एक्क्याण्णव तीस एक्केचाळीस अठ्ठावीस पस्तीस.
बर, हां, बरं. आपल्याकडे कसली कसली बैल मिळते?
हा मग व्यवहार चालू आहे तिथं जरा. ह्यांच्या ह्यांच्या संग मुलाखत घ्या जरा.
बरं, ठीक आहे ठीक आहे. नमस्कार दादा, कुठल्या गावचा आहे?
बोला की. येळापूरचा आहे.
वेळापूर.
हा,
हे कुठल्या ब्रीडचा आहे?
ही दिशी आपला गावरान.
गावरान कोसा खिल्लार.
हा, खोसा केला.
बरं, कुठं कुठं चालवला याला?
सगळ्यात हाणलाय, पळवलाय पण आवताला पण हाणलाय.
बर, शेती कामाला कुठं कुठं?
सकाळ उसात बिसात सगळ्यात हाणलेला आहे.
बर, दाताला कसं आहे?
हा, दाताला जुळला आता.
आता जुळला आहे काय?
हा, किंमत त्याचं पंच्याहत्तर सांगतोय.
किंमत सांगायला पंच्याहत्तर, व्यवहारला बसल्यावर होईल कमी जास्त.
हम्म, होईल घेऊ कमी जास्त.
तर मित्रांनो बघू शकताय पंच्याहत्तर हजार किंमत सांगितली. सगळीकडे चालवलेला आहे. ब्रिडिंगला वगैरे चालू वापरलाय?
सगळे सगळीकडे.
बर, बघू शकताय कसा आहे.
हट हट.
मारतय नाही?
नाही नाही, मारत नाही.
गरीब बैल आहे. ही पलीकडला तुमचाच आहे.
पड्याला पण आपलाच आहे.
काय सांगली किंमत?
ह्याचं पासष्ट.
पासष्ट हजार.
हा, सगळीकडे हाणला याला अवताला.
सगळीकडे चालवलाय. काय म्हणजे कितीपर्यंत होईल फायनल?
देऊ पन्नास पर्यंत.
पन्नास आला सोडा आहे.
हम्म, ते पण आपलाच आहे.
पलीकडला काय सांगली ह्याची किंमत?
ते सत्तर.
सत्तर हजार.
हा,
कितीपर्यंत होईल फायनल?
ते देऊ साठ पर्यंत देऊ की.
पन्नास पंचावन्न पर्यंत. बर, ठीक आहे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अभिजित दादा चव्हाण, त्र्याण्णव छप्पन चोपन्न एकवीस झिरो नऊ.
कसा आहे बाजाराचा?
बाजार आहे बरा आजचा.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.
हा.
नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. अतनीच आहे.
हां, आतनी.
अतनी. हा,
बर, कितीला झाला व्यवहार?
पंचवीसला.
जोडीदा एकाचा?
ए एकीच.
बर, ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता हे कुठल्या जातीचा आहे?
हा,
कुठल्या ब्रीडचा आहे? खिलार. खिलारमध्ये पंचवीस हजारला व्यवहार झालाय, बघू शकताय. गुलाल टाकायचं काम चालू आहे. आदत आहे ना? आदत. बर, ठीक आहे. कोणाला घे कोणी तुम्ही घेतला काय?
हां तो
तर कशासाठी घेतला तुम्ही आता?
हा
कोणत्या कामाला घेतलाय? शेती कामासाठी. बरं बरं. ते कोणाकडला आहे?
आ- आमचा आहे.
तुम्हीच घेतले?
हां तुम्ही हे जोडले, ही सेपरेट आहे, ही सेपरेट.
त्याला जोड लावायला. ही वेगळा आहे, ही वेगळा आहे. बरं, ही कितीला झाला याचा?
ही ही अं, वीसला.
हं? वीस हजारला घेतले काय? बरं, ही कशासाठी? शेती कामाला आहे?
शेती.
शेती कामाला. बरं बरं. किती घेतले?
हां एक
किती घेतले? ते घेतले. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
eight two one seven three nine one nine eight zero Ravi Murugappa Alase.
हां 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 आलास. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार भैया, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. लातूर कल्ला.
लातूरकडला. ही जोड तुझ्याकडलीच आहे?
होय.
बरं, किती किती महिने आहेत सांगता येतील या?
ही ही सहा महिन्यात, ही पाच महिन्याचा आहे, ती सात महिन्याचा आहे बघ.
बरं, काय सांगली किंमत
ह्याची सांगितली दहा.
दोन्हीची जोडी?
सतरा.
सतरा हजार.
हा.
तर मित्रांनो सतरा हजार किंमत सांगली जोडी, बघू शकता. ही बारका शेतकरी आणि बारका त्या ठिकाणी खोंडा ती. जरा पुढे एक भैया.
कमी जास्त होऊ शकते भया.
होते का? बरोबर. कितीपर्यंत होईल भैया?
भया पंधरा पर्यंत आम्ही देऊन टाकणार.
पंधरा आली सोडा येते काय?
होय.
बरं, ही कुठल्या जाती सांगता येईल का?
खिलार.
खिलारमध्ये येते काय?
हा.
बरं बरं. भैया नाव आणि मोबाईल नंबर सांग.
माझं नाव आयुष स्वप्नील पाटील.
हम्म.
शहाण्णव नव्याण्णव झिरो चार झिरो आठ चौऱ्याहत्तर.
बाळा शाळेला कितवीला आहे?
चौथी.
गेला नाही शाळेला?
आज रविवार.
आज रविवार सुट्टी असते काय?
हां.
बरं बरं. मित्रांनो बघू शकता ही लहान दोन खोंड आहे ती आणि ही त्या खोंडांचा मालक. तर पंधरा हजारला ही सोडायचं असं यांचं म्हणणं आहे. जर कोणाला लागली तर आत्ता नंबर सांगितला, त्या नंबरवरती संपर्क साधून घेऊ शकता. धन्यवाद. धन्यवाद भैया.
Thank.
तर शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे आपण थोडक्यात बैल बाजार पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे आणि आपल्याला कोणत्या प्रकारची बैल असतील, खोंड असतील बघायला आवडतील कमेंट करून सांगा. आपण आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि पूर्ण व्हिडिओबद्दल पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.